नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड ॲडमिशन करता जी कॅप प्रोसेस होती तर याची नोंदणी आज शेवटची तारीख आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पंधरा तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आम्ही मुदतवाढ होणार का या संदर्भात हेल्पलाईनवरती कॉल देखील केला होता. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या पोर्टलवरती पाहिलं असता चौसष्ट हजारापर्यंत जे कॅन्डिडेट आहे तर यांनी पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे. चौपन्न हजारापर्यंत याच्यावरती थोडीफार संख्या असेल तर चौपन्न हजारापर्यंत जे कॅन्डिडेट आहे तर यांनी फॉर्म लॉक केलेला आहे. केवळ सव्वीस हजारापर्यंत जे फॉर्म आहेत ते व्हेरीफाय झालेले आहेत. त्यामुळे निम्म्यापेक्षा जास्त पंचवीस ते सव्वीस हजारपेक्षा जास्त जे अर्ज आहेत अजून व्हेरीफाय होणे बाकी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्रुटी काय आली तर पुन्हा फॉर्म अपलोड करावा लागेल. तर मुदत संपलेली आहे आणि याच्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर बी एड सी ई टीच्या सेलवरती जो हेल्पलाईन नंबर आहे त्यावरती आम्ही पुन्हा कॉल केला होता की मुदतवाढ होणार का, तर मागच्या वेळेसारखंच उत्तर त्यांच्याकडून मिळालं की आम्हाला अजून कोणतीच माहिती नाही आहे, जसं पोर्टलवरती अपडेट येईल त्यानंतर आम्ही या संदर्भात माहिती सांगू अशी त्यांनी माहिती दिली आहे. तर आपल्या माहितीनुसार अजून दहा हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी अजून ऑप्शन फॉर्म आहे त्यांचं लॉक केलेलं नाही आहे. सध्या पोर्टलवरती अजून दहा ते पंधरा हजारापर्यंत जे विद्यार्थी आहेत यांचे डॉक्युमेंट राहिलेले असल्यामुळे त्यांचे ऑप्शन फॉर्म अजून लॉक झालेले नाही आहेत आणि साधारणतः सव्वीस हजाराचे जे सव्वीस हजारापर्यंत जे फॉर्म आहेत ते व्हेरीफाय झालेले आहेत आणि पाहू शकता की निम्म्यापेक्षा जास्त अर्ज अजून व्हेरीफाय व्हायचे बाकी आहेत. त्यामुळे अपेक्षित धरूया की यामध्ये मुदतवाढ होणे गरजेचं आहे. साधारणतः जर ही मुदतवाढ झाली तर दोन ते तीन दिवस ही मुदतवाढ होण्याची शक्यता आहे. अजून तरी जी कॅप प्रोसेस आहे तर याच्या नोंदणीसाठी मुदतवाढ झालेली नाही आहे. पोर्टलवरती अजून देखील नोंदणी होते किंवा तुमचा जर फॉर्म अपडेट करायचा असेल तर तो फॉर्म अपडेट होतोय, तर मुदतवाढ होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे, परंतु अजून त्या संदर्भात नोटीस आलेली नाही आहे. इतर ज्या सी ई टी सेल असतील तर यांची मुदतवाढ साधारणतः दोन ते तीन दिवसांनी झाली, त्यामुळे यावरची देखील जी बी एडची कॅप प्रोसेस आहे तर याच्यामध्ये मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ज्यांचे फॉर्म अजून भरायचे राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म लॉक करून घ्यायचा आहे. लॉक केलात म्हणजे तुमचं काम संपलेलं आहे. पोर्टलमार्फत व्हेरिफिकेशनची प्रोसेस येत्या दोन ते तीन दिवसामध्ये होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे अजून मुदतवाढ झालेली नाही आहे, मुदतवाढ होणार आहे एवढं नक्की आहे. मुदतवाढ झाल्यानंतर संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.